राज्य परिवहन महामंडळाच्या बसला अपघात झालाय. लाडली गावात मुक्कामी असलेली बस शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना घेऊन मार्गस्थ झाल्यानंतर चालकाचं नियंत्रण सुटल्यानं बसला अपघात झाला. संपूर्ण बातमी पाहण्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशा प्रकारच्या अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धरणगाव तालुक्यातील लाडली इथं मुक्कामी असलेल्या बसला पहाटे 6:30 वाजेच्या सुमारास अपघात झाला. या बसमध्ये रोज अपडाऊन करणारे विद्यार्थी जास्त असतात. लाडली गावात मुक्कामी असलेली बस नेहमीप्रमाणे आज लाडली येथून सकाळी 6ला शाळकरी व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना घेऊन मार्गस्थ झाली होती. पुढे रेल गावातील विद्यार्थ्यांना घेऊन पालदीकडे येत असताना दोनगाव जवळील वळणाजवळ हा अपघात झाला. दरम्यान रेल येथून बस मार्गस्थ झाल्यानंतर दोनगाव जवळ आल्यानंतर इथं असलेल्या वळण रस्त्यावर बस चालकाचा बसवरील ताबा सुटल्यानं बस वळणावरील जवळील इलेक्ट्रिक खांबाला धडकली. यानंतर बस थेट नाल्यात पडली. पण सुदैवानं इलेक्ट्रिक खांबाला बस धडकल्यानंतर काही मोठा अपघात न झाल्यामुळे पुढील अनर्थ टळलाय. या अपघातातील काही प्रवासी किरकोळ जखमी झाल्यात. बस अनियंत्रित होऊन बस थेट वळणावर असलेल्या इलेक्ट्रिक खांबाला धडकल्यानं पुढील अनर्थ टळला. मात्र बसनं खांबाला धडक देत थेट नाल्यात गेल्यानं विद्यार्थी व प्रवासी घाबरले होते. विद्यार्थ्यांनी यावेळी आरडाओरडा केल्यानं प्रचंड गोंधळ निर्माण झाला. अपघात घडल्यानंतर दोनगाव येथील ग्रामस्थ लागलीच धावून आले. त्यानंतर त्यांनी सर्व विद्यार्थ्यांना बाहेर काढले.